भुसाळ तालुक्यातील जनतेच्या आशीर्वादाने भाजपा महायुतीचे आमदार संजय सावकारे हे आमदारचे नामदार होणार असल्याचे साई भक्त तथा समाजसेवक पिंटू कोठार यांनी म्हटले आहे भुसावळ तालुक्यातील प्रत्येक समाजाचा या सिंहाचा वाटा आहे आज पंधरा डिसेंबर रो रोजी सायंकाळी चार वाजता आमदार संजय सावकारे मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे पिंटू कोठार यांनी सांगितले हाच भुसळकरांसाठी मोठा आनंद आहे भुसळ शहराची जिल्हा होण्याकडे वाटचाल सुरू झाली आहे आता शहराचा सर्वांगीण विकास होणार असल्याचे पिंटू कोठारे यांनी म्हटले आहे आज भुसाळ तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आमदार संजयजी सावकारे हे आमदारांचे नामदार होणार आहे या सगळ्या सिंहचा वाटा म्हणजे पुसवाळकरांच्या प्रत्येक समाजातील प्रत्येक जनतेचा आहे आणि आज चार वाजता नागपूर येथे आमदार संजयजी सावकारे हे नामदार पदाची मंत्रिपदाची शपथ घेणार आहे हा आनंद भुसाळ तालुक्यासाठी फार मोठा आहे शहराच्या विकासाकडे अजून मोठी वाटचाल शहराचा जिल्हा जिल्हा होण्याच्याकडे एक मोठी वाटचाल होणार आहे जेणेकरून एक विकासाकडे वाटचाल झाली म्हणजे सर्व गोष्टी शहरामध्ये शांतता वगैरे नांदतात आम्ही त्याच मत याच्यावरती मतं मागितली होती शांततेवरती आणि तेच सिद्ध झालं आहे आज संजय भाऊ सावकारांचा जो चेहरा पक्षाने दिलेला आहे मंत्रीपद म्हणून जर ह्याच्या मागचं सर्वात मोठं कारण भुसाळकरांनी दिलेला विश्वास हा आहे तरी संजयजी सावकर यांना मंत्रिपदाच्या भुसाळकर जनतेकडनं फार फार शुभेच्छा ओम साईरा